राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसाठी एसटी कर्मचारी संघटनेकडून सेवा बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर आर्थिक बाबी, खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी मान्य करा असा इशाराही एसटी कर्मचारी संघटनेने दिला आहे. एसटी कामगारांनी संयुक्त कृती समितीच्या वतीने प्रलंबित मागणी मान्य न झाल्यास हे आंदोलन केले जात आहे. प्रवाशांची गैरसोय, एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने आर्थिक मुद्द्यांची सोडवणूक तातडीने व्हावी यासाठी राज्यभरात तीव्र निदर्शन करण्यात आली. कृती समितीच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी सरकारला अंतिम इशारा देण्यात आला. त्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे राज्यातील एसटी वाहतूक मोठ्या प्रमाणात विस्कळीत होण्याची शक्यता आहे. तसेच एसटीच्या संपामुळे राज्यभरातील प्रवाशांची गैरसोय होण्याची शक्यता आहे. ऐन गणेश उत्सवात एसटी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्याने चाकरमान्यांचेही हाल होणार आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावे, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक, वाढीव घरभाडे भत्ता आणि फरक, वेतनवाढीचा फरक मिळावा यासाठी एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. तसेच 4849 कोटी रुपयांमधील शिल्लक रकमेचे वाटप करण्यात यावे. त्याचबरोबर मूळ वेतनात जाहीर केलेल्या 5,000, 4,000 आणि 2,500 रुपयेऐवजी सरसकट 5,000 रुपये मिळावेत अशी मागणी एसटी कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. खाजगीकरण बंद करा, सुधारित जाचक शिस्त, आवेदन कार्यपद्धती रद्द करा, इनडोअर आणि आउटडोअर मेडिकल कॅशलेस योजना लागू करा, जुन्या झालेल्या बस चालनातून काढून टाका व स्वयंमालकीच्या नवीन बस खरेदी करा, चालक वालक कार्यशाळा, महिला कर्मचाऱ्यांना अद्ययावत व सुखसोयीचे विश्रांतीगृह, वेळापत्रकातील त्रुटी दूर करा, सेवानिवृत्त झालेल्या व होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन, पेन्शन मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करा. तसेच महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रीय कार्यालय संयुक्त घोषणा पदानुसार दुरुस्ती करण्यात यावी. विद्यमान व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना कुटुंबियांना सर्व प्रकारच्या बसेसमध्ये फरक न भरता वर्षभरात मोफत पास द्या. या आणि इतर मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी मंजूर कराव्यात असे एसटी कर्मचाऱ्यांनी म्हटले आहे. दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे. त्याचसोबत आता या मागण्यांबाबत सरकार काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Nitin Durbure, the sting operation news, Paratwada.